नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या भागामध्ये आपण उद्याच्या येणाऱ्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून आज हा महत्त्वाचा लेक्चर तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर बघा मित्रांनो, काळ नेमकं काय असतो आणि काळाचे मुख्य प्रकार किती असतात आणि त्या काळानुसार किती प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे तुम्हाला आजच्या या महत्त्वाच्या लेक्चरमध्ये महत्त्वाचा भाग सांगणार आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, काळ म्हणजे काय, काळाची भूमिका कशाहून ठरल्या जाते आणि ती भूमिका ठरल्यानंतर आपल्याला त्याच्याशी संबंधित प्रश्न जे येतात त्या प्रश्नावर आपल्याला चर्चा करण्यासाठी हा महत्त्वाचा भाग क्लिअर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला आपापल्या गरजू मित्रापर्यंत लिंक शेअर करा बाळांनो, की जे करून आपल्याला आणि आपल्या मित्राला सुद्धा त्याचा फायदा होईल. ठीक आहे, चला सुरुवात करूया महत्त्वाच्या भागाला. काळ म्हणजे काय, काळाची भूमिका काय, काळ किती प्रकारचे आहेत यावर आपण आता चर्चा करायला सुरुवात करूया. ठीक आहे, चला कुठल्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता आपण सुरुवात करू. बघा मित्रांनो, काळ म्हणजे काय, काळ किती प्रकारचे असतात आणि परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न येतात. त्यापूर्वी आपल्याला जर या प्रश्नाची उत्तरं जर अचूकपणे गिरवायची असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाच्या बाबी माहीत असणे गरजेचे आहेत. आणि ती महत्त्वाची बाब कोणती बघा, या ठिकाणी आम्हाला कळालं पाहिजे, क्रियापदावरून क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा जो बोध होतो त्यालाच काळ असे म्हणतात. बघा मित्रांनो, बदलत्या पॅटर्ननुसार बदलत्या प्रवाहानुसार वेगवेगळे प्रश्न येऊ शकतात. आणि आम्हाला जर प्रश्न विचारला काळ म्हणजे काय, काळाच्या प्रकाराच्या अगोदर, तर ही आम्हाला पार्श्वभूमी, जसं कोणत्याही कार्यक्रमाची पार्श्वभूमी जर माहीत नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी बोलताना अडथळे येऊ शकतात. त्याच अगदी प्रकारे आपल्याला इथे सुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. ठीक आहे, तर लक्षात द्या. मग आता ही गोष्ट क्लिअर झाल्यानंतर काळाचे प्रकार बघा. पहिला प्रकार आहे वर्तमान काळ. जसं की वर्तमान काळ कशा ठरतो बाळांनो, बघा क्रियापदाचा, बघा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आता घडते असा जेव्हा समजते तेव्हा तो वर्तमान काळ असतो. बघा, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आता घडते असा बोध जिथे होतो, ज्या विधानामध्ये होतो तिथे हा वर्तमान काळ असतो. आलं लक्षात मित्रांनो? आता मग आम्हाला ही गोष्ट कळल्यानंतर उदाहरणार्थ बघा, अशा अभ्यास करते, लक्षात ठेवा, अशा अभ्यास करते किंवा धोंडीबा क्रिकेट खेळतो.
धोंडीबा अभ्यासिकेमध्ये जातो. आलं लक्षामध्ये? ही काय आहे? ही वर्तमान काळामध्ये त्यांनी जी क्रिया केलेली आहे ही आम्हाला समजतं, म्हणून त्या ठिकाणी आपण त्याला वर्तमान काळ असं म्हणत असतो. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, मग आता ही क्लिअर झालं. वर्तमान काळ काय असतो, काळाचे प्रकार आपण बघतोय मित्रांनो. त्याच्यानंतर आहे बघा भूतकाळ. बघा कोणता? भूतकाळ, लक्षात ठेवा. मग आता भूतकाळ कशावर ठरवायचा? क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडली असे जेव्हा समजते तेव्हा तो भूतकाळ असतो. जसं की आशाने अभ्यास केला. बघा अगोदर मी काय सांगितलं, आशा अभ्यास करते, आशा अभ्यास करते, आशा लायब्ररीमध्ये म्हणजेच अभ्यासिकेमध्ये जाते, हा झाला वर्तमान काळ. म्हणजे क्रियापदाच्या रूपावरून काळ ठरतो. आणि आम्हाला परीक्षेमध्ये काळाशी संबंधित प्रश्न आल्यानंतर आम्हाला मूळ गाभारा कळाला पाहिजे की काळ हा क्रियापदावरून ठरत असतो. ठीक आहे. जसं आता मी म्हटलं धोंडीबाने आंबा खाल्ला, याचा अर्थ ही क्रिया पूर्वी घडलेली आहे म्हणून तो भूतकाळ येतो. आणि जर आता आपण म्हटलं धोंडीबा सकाळी दररोज आंबे खातो, हा वर्तमान काळ आहे. याचा अर्थ क्रियापदाच्या रूपावरून काळ ठरतो आणि ते रूप जर आम्हाला प्राप्त झालं तर शंभर टक्के आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रश्न असेल तुम्ही सहजपणे मांडू शकता. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, आशाने अभ्यास केला किंवा धोंडीबाने अभ्यास केला, काय झाला? भूतकाळ. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जो आहे मित्रांनो बघा भविष्य. आता भविष्यकाळ कशाला म्हणायचं, भविष्यकाळ कशा प्रकारचा असतो हे पण आम्हाला कळणं गरजेचं आहे. भविष्य म्हणजे काय बघा, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल असे जेव्हा समजते तेव्हा तो भविष्यकाळ असतो. बघा मित्रांनो, आशा अभ्यास करेन, आशाने अभ्यास केला, आशा अभ्यास करते, धोंडीबा अभ्यास करतो, धोंडीबाने अभ्यास केला, धोंडीबा अभ्यास करेल. समजून घ्यायचं मित्रांनो, आपण काळाचे मुख्य तीन प्रकार अभ्यासले. त्यामध्ये वर्तमान काळ कसा असतो, भूतकाळ कसा असतो आणि भविष्यकाळ कसा असतो. आता त्याच्यानंतर विविध स्पर्धा परीक्षेमध्ये आतापर्यंत काल झालेल्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा काळाला समजून ज्या ज्या विद्यार्थ्याला काळाचे उपप्रकार कळाले नाही अशा विद्यार्थ्याला काळावर प्रश्न मांडताना मात्र बरंच कन्फ्युजन झालेलं आहे, हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, त्यानंतर आता काळाचे जे उपप्रकार आहेत ते कोणते बघा. प्रत्येक काळाचे चार उपप्रकार असतात, लक्षात ठेवा. प्रत्येक काळाचे चार उपप्रकार असतात आणि ते उपप्रकार कशा प्रकारचे असतात हे सुद्धा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला आता या ठिकाणी बघूया. चार बघा कोणते कोणते आहेत. नंबर एक बघा साधा, त्यानंतर आहे अपूर्ण, त्यानंतर आहे पूर्ण आणि त्याच्यानंतर आहे रीती. बघा मित्रांनो, हे महत्वाचे आहेत. साधा, मग साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, रीती वर्तमान काळ. आता या ठिकाणी आम्हाला गोष्टी खूप महत्वाच्या पाहणं गरजेचे मित्रांनो. आता या ठिकाणी मी तुम्हाला काय सांगितलं, काळाचे उपप्रकार लक्षात ठेवा. काळाचे उपप्रकार तुम्हाला माहित होणं गरजेचं आहे. जोपर्यंत आम्हाला काळाचे उपप्रकार कळणार नाही तोपर्यंत त्यावर परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतील, मागे परीक्षेमध्ये आलेले आहेत, हे सुद्धा कळणं कठीण जाऊ शकतं. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, तुम्हाला कळलं पाहिजे काळाचे उपप्रकार म्हटलं की तुम्हाला प्रत्येक काळाचे चार उपप्रकार असतात, ही तुम्हाला मुख्य भूमिका माहीत झाली पाहिजे. नंबर एक, साधा, कोणत्याही काळातील क्रियेचे सामान्य स्थिती सध्या काळावरून समजते. अपूर्ण बघा, आता अपूर्ण म्हटलं की त्यामध्ये वर्तमान आहे, त्यामध्ये भूतकाळ आहे, त्यामध्ये भविष्यकाळ आहे, कळालं, त्यामध्ये रीत पण आहे. आता या ठिकाणी कोणतेही काळातील क्रिया चालू असण्याची जी स्थिती आहे अपूर्ण काळावरून समजते. त्यानंतर नंबर तीन बघा, पूर्ण, कोणत्याही काळातील क्रिया पूर्ण झाल्याची स्थिती पूर्ण काळावरून समजते. नंबर चार, रीती, जेव्हा एखाद्या क्रियापदावरून कोणत्याही क्रिया एखाद्या काळामध्ये नेहमी घडण्याची रीत किंवा प्रथा आहे असा अर्थ व्यक्त होतो, लक्षात ठेवा, तेव्हा त्याला त्या काळास रीतिकाळ असे म्हणतात. लक्षात ठेवा. बघा मित्रांनो, काळाचे जे प्रकार आहेत, पोट प्रकार ज्याला आपण म्हणूया, त्यामध्ये साधा, साधा म्हटलं की त्यामध्ये वर्तमान आहे, त्यामध्ये भूतकाळ आहे, त्यामध्ये भविष्य आहे आणि त्यामध्ये रीतिकाळ सुद्धा आहे. आणि मित्रांनो बघा, याच्यामध्ये अजून एक भूमिका आपल्याला कळाली पाहिजे, उद्देशकाळ. आता उद्देशकाळ सुद्धा हा एक उपप्रकार मानला जातो. जसं की एखादी क्रिया होण्याच्या अगोदर जेव्हा व्यक्त केली जाते तेव्हा त्यास उद्देशकाळ असं म्हटलं जातं. जसं की धोंडीबा उद्या तुला मारणार आहे, याचा अर्थ मारायच्या आधीच बोलले गेले, ते मारो का त्याने मार खाऊ, घेणं देणं नाही, पण याला म्हणायचं जी क्रिया होण्याच्या अगोदर व्यक्त केली जाते त्यास आपण उद्देशकाळ असं म्हणत असतो. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, आपण तुम्हाला मी माहिती दिली आहे काळाचे उपप्रकार कोणते, साधा, अपूर्ण, पूर्ण आणि रीती, यावर आपण चर्चा केली. आता तुम्हाला त्या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला मी एक चार्ट दाखवतो मित्रांनो, एकदम काळजीपूर्वक बघा आणि यामध्ये तुम्हाला शंभर टक्के कळेल की पोट प्रकार म्हणजेच उपप्रकार कशा प्रकारचे असतात हे तुम्हाला शंभर टक्के कळायला फायदा होईल. कसा बघा, आता या ठिकाणी तुम्हाला मी उदाहरणं दिलेत. या ठिकाणी पहिल्याच प्रकारामध्ये प्रकार, प्रकार कोणता बघा, एक आहे साधा, त्यानंतर आहे अपूर्ण, त्यानंतर आहे पूर्ण आणि त्यानंतर आहे रीती, असे एकूण त्याचे पोट प्रकार मानले जातात. ते तुम्हाला मी माहिती देतोय. आता या उदाहरणावरून परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्हाला उदाहरण येणार आहे आणि ते उदाहरण तुम्हाला तात्काळ कळलं पाहिजे की या चार प्रकारापैकी नेमकं कोणत्या प्रकारचं आहे, कारण कधी कळू शकतं तुम्हाला ते अभ्यास झाल्याच्या नंतर. ठीक आहे, आता बघा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ आणि साधा भविष्यकाळ असे तीन भूमिका तुम्हाला मी सांगत आहे. तर बघा, मी निबंध लिहितो, लक्षात ठेवा, हा आहे साधा वर्तमान काळ. मी अभ्यास करतो, मी मदत करतो, मी नाश्ता करतो. आलं का लक्षामध्ये? ही पहिली भूमिका क्लिअर झाली. आता तेच भूतकाळामध्ये काय होतं बघा, मी निबंध लिहिला. मग परीक्षेला जर प्रश्न आला मी निबंध लिहिला आणि तुम्हाला विचारलं जाईल या खालील वाक्याचा काळाचा प्रकार कोणता, असा तुम्हाला प्रश्न जेव्हा आला त्यावेळेस तुम्हाला त्या चार ऑप्शन पैकी एक ऑप्शन तुम्हाला कळणं गरजेचं आहे की सर हा लिहितो आणि लिहिला यामध्ये फरक आहे. लिहितो म्हणजे ही सवय आहे, हे साधा वर्तमान काळ आहे. लिहिला हा भूतकाळ आहे, ही क्रिया पूर्वी होऊन गेलेली आहे. किंवा लिहीन म्हटलं की हा साधा भविष्यकाळ. ठीक आहे. आता बघा, अपूर्ण म्हणजे जी क्रिया चालू आहे. जसं बघा, मी निबंध लिहित आहे, अपूर्ण वर्तमान काळ. मी निबंध लिहित होतो, हा आहे अपूर्ण भूतकाळ. मी निबंध लिहित असेन, हा आहे अपूर्ण भविष्यकाळ. त्यानंतर पूर्ण बघा, मी निबंध लिहिला आहे, हा झाला पूर्ण वर्तमान काळ. मी निबंध लिहिला होता, हा झाला पूर्ण भूतकाळ. आणि मी निबंध लिहिला असेल, मी नोकरीला लागलेलो असेल, अशा प्रकारचं म्हटलं की तो पूर्ण भविष्यकाळ आहे. आलं का लक्षामध्ये? आणि यामध्ये तुम्हाला ती गोष्ट क्लिअर झाली असेल. आता त्यानंतर बघा रीती. आता रीती म्हटलं की आपल्याला काय आलं पाहिजे, रीती वर्तमान काळ म्हणजे मी लिहित असतो. बघा, मी आंबा खात असतो, मी नाश्ता करत असतो, मी अभ्यास करत असतो म्हटलं की हा रीती म्हणजे सवयचा भाग आहे. ठीक आहे. त्यानंतर मी लिहित असे म्हटलं की हा रीती भूतकाळ आहे. आणि मी निबंध लिहित जाईन असं म्हटलं की तो झाला रीती भविष्यकाळ. बघा मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा तुम्हाला मी चार्ट दिलेला आहे. यावर तुम्ही सराव करताना वेगवेगळे उदाहरणं बनवायचे, कर्ता घ्यायचा, कर्म घ्यायचं, क्रियापद घ्यायचं आणि तुम्हाला त्यात कळालं पाहिजे की क्रिया कशा बदलत असतात, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया बदलत असते आणि परीक्षेला एवढ्या प्रकारापैकी कुठल्याही प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. त्यावेळेस तुम्हाला फक्त त्याचे नियम येणं गरजेचे आहे. ठीक आहे, चला आता त्यानंतर लक्षात ठेवा, इथे एक महत्वाचा नियम तुम्हाला मी दिलेला आहे मित्रांनो, एकदम काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा. काय सांगितले आता लक्षात ठेवा, नेमकं काय लक्षात ठेवायचे बघा. लक्षात ठेवा कधी म्हणावं लागतं, याचा अर्थ ते लक्षात राहत नाही म्हणून सांगावं लागतं. बघा, प्रत्येक काळासाठी क्रियापदाची रचना ही वेगवेगळी असते. कोणत्याही दोन काळासाठी क्रियापदाची एकच रचना असू शकत नाही. हा महत्वाचा नियम आपल्याला सुद्धा माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, प्रत्येकच क्रियापदाचा वापर सर्व काळामध्ये करता येत नाही. शक्यतो कृतीवाचक क्रियापदांचाच वापर सर्व काळात करता येतो. ठीक आहे, हा महत्वाचा नियम तुमच्यासाठी आहे आणि काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा, पूर्णपणे बघा की जे करून तुम्हाला काळ या टॉपिकवर कशाही प्रकारचा प्रश्न आला तर तुम्ही त्याला सहज सामोरे जाऊ शकता. ठीक आहे, चला आता त्यानंतर बघा एक महत्वाचा भाग आहे मित्रांनो, तो एक काळजीपूर्वक अभ्यासा की नेमकं अजून कुठे काय केलं जातं. या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जसं स्थिती, त्यानंतर गती आणि वस्तुस्थिती आणि स्थित्यंतर वाचक क्रियापदाचा वापर सर्व काळामध्ये करता येत नाही. हा महत्वाचा नियम आहे, कारण बदलत्या पॅटर्ननुसार जर प्रश्न आला काळाबद्दल योग्य विधान ओळखा, काळाबद्दल पुढील योग्य विधान ओळखा किंवा चूक विधान ओळखा किंवा बिनचूक विधान ओळखा, तर मित्रांनो तुम्हाला या दिलेल्या ज्या काही अपवाद गोष्टी आहेत जी माहिती पाहिजे म्हणून तुम्हाला मी सांगतोय लक्षात ठेवा. लक्षात ठेवा म्हणण्याचा उद्देश या गोष्टीवर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा काय सांगितलं, काळाप्रमाणे क्रियापदाला पुरुष, लिंग व वचन हे विकार होत असतात, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी मी तुम्हाला काही चार्ट दिलेला आहे आणि त्या चार्टच्या माध्यमातून तुम्हाला शंभर टक्के कळेल की नेमका विकार कशा प्रकारे होतो आणि जर झाला तर कशा प्रकारचा होतो हे पण कळणं गरजेचं आहे. उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी बघा प्रथम पुरुष एक वचन, लक्षात द्या, प्रथम पुरुष एक वचन सर्वनाम आहे मी, तर याचा वर्तमान काळामध्ये काय होतं, मी खेळतो, लक्षात द्या. आणि भूतकाळामध्ये काय होतं, मी खेळलो. आणि भविष्य काळामध्ये काय होतं, मी खेळेन. याचा अर्थ तुम्हाला कळालं, क्रियापदाचं रूप बदललं की त्या काळाचं रूप बदललं हे सुद्धा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता प्रथम पुरुष अनेक वचन, जसं की मीचं अनेक वचन काय आहे, आम्ही. आता आम्ही जर घेतलं तर काय होतं, आम्ही खेळतो, आम्ही खेळलो, आम्ही खेळू. याचा अर्थ तुम्हाला या चार्टहून कळाला असेल की प्रत्येक सुटसुटीत भाग जो दिलेला आहे हा तुम्हाला सुद्धा कळणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा द्वितीय पुरुष एक वचन काय आहे, तू. आता तू जर आला तर तू खेळतोस, तू खेळलास, तू खेळशील, अशा प्रकारचे उदाहरण पण येऊ शकतात. ठीक आहे, आता या ठिकाणी प्रत्येक गोष्ट तुम्हाला कळण्यासाठी आपल्याला काही नियोजन माहित असलं पाहिजे आणि हे जर तुम्हाला चार्टच्या माध्यमातून तुम्ही आत्मसात केलं तर तुम्हाला परीक्षेला कुठल्याही प्रकारचा उपयोग होणार नाही असं नाहीये, होणार शंभर टक्के होणार. पण तुम्ही म्हणणार सर एकदा वाचलं की होईल का, असं कसं उपयोग होईल, होऊ शकणार नाही. प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला स्वतःच्या डोक्याने आत्मचिंतन करता आलं पाहिजे तर त्याचा उपयोग होऊ शकतो, नाही तर होऊ शकणार नाहीये. ठीक आहे मित्रांनो, चला आता या ठिकाणी काही काळांचे विशेष उपयोग दिले बाळांनो, ते तुम्हाला काळजीपूर्वक बघायचे आहेत. बघा की परीक्षेमध्ये कशा कशा प्रकारचे उदाहरण येतात या अनुषंगाने हा महत्वाचा भाग बघा. काळांचे काही विशेष उपयोग आहेत आणि विशेषमध्ये पहिला दिलेला आहे मित्रांनो वर्तमान काळ. आता वर्तमान काळ नेमकं कुठे कुठे वापरायचा आणि कुठे कुठे वापरला जातो हे सुद्धा तुम्हाला येणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काय सांगितलं बघा, सर्व काळी व सर्वत्र सत्य असेल असलेले विधान करताना लक्षात ठेवा, म्हणजे स्थिर सत्य नेहमी साध्या वर्तमान काळाचा वापर करतात. आता हा तुम्हाला नियम का दिला? समजा प्रश्न आला सूर्य पूर्वेस उगवतो, आता अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर त्या ठिकाणी तुम्हाला इमिडिएटली तात्काळ कळायला पाहिजे. परीक्षेमध्ये मित्रांनो नियम येणार नाहीत, उदाहरण येणार, पण तुम्हाला ते उदाहरण दिसता क्षणी कळालं पाहिजे की हे कोणत्या काळामध्ये आहे, त्यासाठी माहिती असणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला काय सांगितलं बघा, सूर्य पूर्वेस उगवतो, या ठिकाणी काय सांगितलं, सूर्य पूर्वेस उगवतो. मी काय म्हटलं, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, आणि तुम्हाला विचारणार खालील वाक्याचा काळाचा प्रकार ओळखा, तर त्यावेळेस तुम्हाला त्याचे नियम कळाले पाहिजे. कोणते बाळांनो बघा, सर्व काळी व सर्वत्र सत्य असलेले विधान करताना, म्हणजे स्थिर सत्य नेहमी साध्या वर्तमान काळातच असतात. ही वास्तविक आहे की सूर्य हा पूर्वेस उगवतो आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते, हे वास्तविक आहे, त्रिकालबाधित सत्य आहे. तेव्हा समजायचं अशा प्रकारचे वाक्य उद्याच्या परीक्षेमध्ये जर आले तर समजून घ्यायचं हा वर्तमान काळच असतो. कळालं मित्रांनो? या ठिकाणी वर्तमान काळाचा उपयोग. त्याच्यानंतर महत्वाचा नियम बघा, एक क्लिअर झाला. त्याच्यानंतर दुसरा नियम महत्वाचा आहे, तो नियम सुद्धा तुम्हाला कळणं गरजेचं आहे. कोणता दुसरा नियम आहे बघा. आता जर वाक्यामध्ये लक्षात ठेवा ऐतिहासिक, काय म्हटलं मी, ऐतिहासिक भूतकाळातील घटना वर्तमान काळात सांगताना ऐतिहासिक वर्तमान काळ कसा वापरायचा. जसं की आता बऱ्याच गोष्टी आपण इतिहासातल्या बडबड करत असतो. जसं की आता या ठिकाणी बघा, तानाजी शिवाजीला म्हणतो म्हणजेच म्हणाला, काय म्हणाला, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाच. ठीक आहे. <coughs> बघा म्हणतो याचा अर्थ म्हणाला, पण हे सुद्धा काय आहे, वर्तमान काळ आहे, ऐतिहासिक गोष्ट आहे. किंवा त्याचबरोबर नंबर तीन बघा, क्रिया नजीकच्या भविष्यकाळात लवकर घडले घडले घडेल असे खात्रीने सांगताना म्हणजे संहिता भविष्यकाळ असतो. आता बघा, क्रिया नजीकच्या भविष्य काळात लवकर घडेल अशा खात्रीने जेव्हा एखादा व्यक्ती काहीतरी बोलतो तेव्हा सुद्धा वर्तमान काळ असतो. कसा बरं बघा, आता असं जर उदाहरण आलं बघा मित्रांनो, हे खूप महत्वाचे नियम आहेत, ते तुम्हाला कळणं गरजेचे. ठीक आहे, आता या ठिकाणी काय सांगितलं बघा, तुम्ही पुढे व्हा मी येतोच, याचा अर्थ लक्षात ठेवा. काय सांगितलं तर त्यांनी बघा, तुम्ही पुढे व्हा मी येतोच, याचा अर्थ मी येईल. काही लोक म्हणतात तू जेवायला सुरुवात कर मी आलोच, याचा अर्थ तू पुढे व्हा मी आलोच येतोच, याचा अर्थ हे पण काही खरं आहे का नाही. याचा उल्लेख करणारे वाक्य जर आले मित्रांनो तर याचा काळ सुद्धा वर्तमान काळ असतो. हा महत्वाचा खात्रीचा नियम तुमच्या डोक्यामध्ये असेल तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाहीये.
कळालं मित्रांनो? त्यानंतर बघा, लगतचा भूतकाळ सांगताना, लगतचा भूतकाळ म्हणजे सन्निहित भूतकाळ म्हणतात याला. कसं? मी बसतो म्हणजे बसलो, तोच तुम्ही हजर. काही लोक म्हणतात ना, मी बसलो बसलो ना बसलो की ते तुम्ही हजर, याचा अर्थ हे सुद्धा काय आहे, लगतचा भूतकाळ आहे. किंवा संध्या शाळेतून येते म्हणजे आली, तोच पाऊस सुरू झाला. काय झालं बघा, संध्या शाळेतून येते तोच पाऊस सुरू झाला, याचा अर्थ आम्हाला कळालं पाहिजे, याला आपण लगतचा भूतकाळ म्हणत असतो. तो जेवायला बसला की तोच पाऊस सुरू झाला, तो जेवायला बसतो की तो लगेच शाळेची घंटा वाजली. अशा प्रकारचे लगतचे भूतकाळ व्यक्त करताना सुद्धा या ठिकाणी वर्तमान काळाचा उपयोग केला जातो. हा महत्वाचा नियम तुमच्यासाठी खूप आहे मित्रांनो. ठीक आहे, चला त्याच्यानंतर अजून काय आहे, कोणत्या ठिकाणी वर्तमान काळाचा उपयोग केला जातो बाळांनो, हे पण लक्षात ठेवा. आता बघा, आवरण देताना, काय देताना, आवरण देताना, जसं की समर्थ रामदास म्हणतात जगी सर्व सुखी असा कोण आहे. आता या प्रकारचं उदाहरण जर परीक्षेला आलं तर तुम्हाला कळालं पाहिजे की या ठिकाणी सुद्धा वर्तमान काळच असतो. नमस्ते भागवत, हा पवार, हाय ओमकार. चला बघा मित्रांनो, हा महत्वाचा व्हिडिओ आहे. सर्वांना नमस्ते. आता या ठिकाणी आपण काय सांगितलं बघा, रामदास स्वामी काय म्हणतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, म्हणजे असा जर प्रश्न विचारलेला आहे तेव्हा तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की अशा प्रकारचे विधान आले तर अशा प्रकारचा काळ काय मांडायचा, असे बऱ्याच विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक भ्रम तयार होतो आणि तो भ्रम दूर करण्यासाठी मित्रांनो आपल्याला चार गोष्टी एक्स्ट्रा माहीत असणं गरजेच्या आहेत, त्यामुळेच आपण पुढे जाऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर बघा, एखादी क्रिया सतत घडते अशा अर्थाने म्हणजे रीती वर्तमान काळ. उदाहरणार्थ तो नेहमीच उशिरा येतो म्हणजे येत असतो. काही जण काय म्हणतात, तो नेहमीच इथे नाश्ता करत असतो, म्हणजे हा सवयीचा भाग झाला. आलं लक्षामध्ये? याला काय म्हणायचं, एखादी क्रिया सतत घडते अशा अर्थाने रीती वर्तमान काळ. तो नेहमीच उशिरा येतो, तो नेहमीच गावाला जातो, तो नेहमीच दांड्या मारतो, या ठिकाणी सुद्धा वर्तमान रीती वर्तमान काळ म्हणून उपयोग केला जातो. ठीक आहे मित्रांनो, चला आता इथे आपण वर्तमान काळाचे उपयोग कशा प्रकारे आहेत यावर चर्चा केली. चला पुढचा मित्रांनो आहे काळ भूतकाळ. लक्षात ठेवा, कोणता काळ आहे, भूतकाळ. आता भूतकाळ म्हटल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये क्लिअर झाला पाहिजे, आताच घटनेनंतर पण ताबडतोब घडणाऱ्या क्रियापदाबद्दल सनईत भविष्य भविष्यकाळ असतो. जसं की तुम्ही पुढे व्हा मी आलोच, याचा अर्थ आला का नाही, याचा अर्थ येईन असा होतो. आलं लक्षामध्ये? त्यानंतर एखादी क्रिया भविष्यकाळात खात्रीने होणार या अर्थाने सुद्धा निसंशय भविष्यकाळ असतो. कसा, जवळ ये की मार बसलाच म्हणून समज, खात्रीने बसले. या ठिकाणी अशा प्रकारची उदाहरणं सुद्धा परीक्षेला येतात आणि त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला हा नियम येणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर संकेतार्थ असल्यास, संकेतार्थ असल्यास म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, संभव.
एखादा संभव असेल, जसं की माझा पहिला नंबर आला तर बरे होईल, याचा अर्थ येईल. लक्षामध्ये, याचा अर्थ आपल्याला प्रत्येक गोष्टी तुम्हाला शंभर टक्के करण्यासाठी काही गोष्टी येणं गरजेचे आहेत मित्रांनो. ठीक आहे, चला त्यानंतर बघा, वर्तमान काळातील अपूर्ण क्रिया संपण्याच्या बेतात आहे अशा अर्थाने सुद्धा बघा काय म्हणतो आपण, तो पहा तुझा मित्र आला, अरे तो पहा तुझा मित्र आला, ते पहा गाडी आली, आली म्हणजे आली का, याचा अर्थ येत आहे, हा पण वर्तमान काळ आहे. बघा मित्रांनो, तो पहा तुझा मित्र आला, आपण कधी कधी प्लॅटफॉर्मवर थांबल्यानंतर काय म्हणतो, आता गाडी दिसली, अरे बघ ती गाडी आली, याचा अर्थ आली का, येत आहे. अशा प्रकारची काही वाक्य असतात, ते तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारचे वाक्य येतात हे कळलं. त्यानंतर बघा आता भविष्यकाळाची भूमिका काय आहे, लक्ष द्या इकडे. भविष्यकाळामध्ये काय आहे बघा आता, संकेतार्थ असल्यास म्हणजे कसं, तू मदत केलीस तर मी आभारी होईल, याचा अर्थ बघा संकेतार्थ गोष्ट आहे, म्हणजे जर तर गोष्टी आहेत. जसं काही लोक म्हणतात पाऊस आला तर पेरणी करता येईल, म्हणजे कसं पाऊस झाला की पेरणी करता येईल, अशा प्रकारचे जे काही वाक्य असतात तिथे सुद्धा आपल्याला काय म्हणता येईल, संकेतार्थ भूमिका म्हणता येईल. ठीक आहे, त्यानंतर अशक्यता दर्शवितांनी लक्षात ठेवा, अशक्यता म्हणजे कसं, सगळेच मूर्ख मूर्ख कसे असतील, याचा अर्थ अशक्यता. आपण म्हणतो ना लय लोक वेडेत, अरे बाबा पण सर्व घरदार वेड कसा असेल, प्रश्न आहे ना. अशा प्रकारचे वाक्य पण परीक्षेला येऊ शकतात, त्यावेळेस तुम्हाला कळायला पाहिजे की बघा त्यात नंतर संभव, बघा काय त्यानंतर संभव अंदाज व्यक्त करण्यासाठी बघा काय म्हणतात, संभव अंदाज शक्यता असताना सुद्धा काय करायचं, गुरुजी आता शाळेत असतील, याचा अर्थ असण्याचा संभव आहे. इच्छा व्यक्त करताना काय म्हणतो, मला दहा रुपये हवे होते, याचा अर्थ हा काय आहे, हवे होते म्हणजे याला पाहिजेच होते. काही लोक म्हणतात मला सकाळी पोहे खायचे होते, याचा अर्थ संभव नाही, त्याला खायचेच होते, त्याला भूक लागली होती त्यावेळेस. ठीक आहे, आता आख्यात विकार काय आहे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आख्यात विकार काय असतात यावर चर्चा करायची. भविष्यकाळ आपण कसा असतो, वर्तमान काळ कसा असतो, भविष्यकाळाची भूमिका बघितली. आता या ठिकाणी आपल्याला जायचंय आख्यात विकार काय असतात बघा, आणि आख्यात विकार यावरून कळतात ती गोष्ट आपल्याला अचानक पूर्ण गोष्टी क्लिअर होणार नाहीयेत. तर आख्यात विकार काय असतात यावर चर्चा आपली पुढील लेक्चरला करणार आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण काय काय बघितलं मित्रांनो, की वर्तमान काळ काय असतो, भूतकाळ काय असतो, भविष्यकाळ काय असतो. वर्तमान काळाची काही भूमिका आहेत, त्यामध्ये अपूर्ण आहे, साधा आहे आणि पूर्ण आहे. त्यानंतर भूतकाळ आणि भविष्यकाळ यावर आपण चर्चा केलेली आहे. पण त्याचबरोबर आता आख्यात विकार काय असतात यावर सविस्तर चर्चा आपण पुढील लेक्चरमध्ये करणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण इथे थांबूया. आख्यात विकार काय आहेत पुढील लेक्चरमध्ये पाहायला विसरू नका. आणि हा पूर्ण भाग काळजीपूर्वक बघा की बसतो तो नेहमी अभ्यास करत असतो, तो नेहमी अभ्यास करत असतो, असतो म्हटलं तो बागेत जात असतो, हे समजायचं रीत भविष्य भूतकाळाची नाही तर वर्तमान काळाची आहे. रीत म्हणजे सवय. आणि तो नेहमी अभ्यास करत असे, तो नेहमी एकमेकाला मदत करत असे म्हटलं की रीती भूतकाळ, यावर आपण चर्चा केली. तर मित्रांनो, नवीन मित्रापर्यंत लिंक शेअर करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला वाढवण्याचा प्रयत्न तुम्ही पण करणार आहात अशी मी अपेक्षा करतो. आणि आजच्या भागामध्ये आपण इथे थांबूया. पुढील भागामध्ये आख्यात विकार काय असतात यावर आपण सविस्तर चर्चा करूया. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. सर्वांना शुभरात्री. Thank you.